नमस्कार मित्रांनो, आपल्या Hirkani Academy आपल्या सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न असतील बघा, ते सगळे प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा असणार आहे बघा. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण या व्हिडिओची PDF तुम्हाला जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्यावर टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच या ठिकाणी ती PDF download करा आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. प्रश्न क्रमांक 1 आहे बघा, पचनक्रियेमध्ये स्टार्चचं रूपांतर कोणत्या पदार्थामध्ये होतं? तर माल्टोज या पदार्थामध्ये बघा पचनक्रियेमधील जे काही स्टार्च आहे बघा त्याचं उत्पादन होत असतं बघा, कशामध्ये? माल्टोजमध्ये. पुढचा प्रश्न आहे पहा, BCG ही रोगप्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरतात? तर ही क्षय या रोगावर या ठिकाणी ही वापरली जाते. कोणत्या? क्षय रोगावर. मानवी शरीराचं सर्वसामान्य तापमान किती सेल्सिअस असतं? तर 37 सेल्सिअस इतकं याचं आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, क्ष-किरण म्हणजे काय? तर विद्युत चुंबकीय लहरी यालाच क्ष-किरण असं म्हटलं जातं. कोणते परिशिष्ट हे ड्रग्स आणि कॉस्मेटिक्स ॲक्टच्या औषधाच्या विभागाशी संबंधित नाही? तर परिशिष्ट Y. कोणतं औषध लो थेरप्युटिक इंडेक्स आहे? तर कोणतं औषध हे लो थेरप्युटिक इंडेक्स आहे? तर रिकॉम्बिनंट ही DNA प्रक्रिया कोणत्या औषधांच्या निर्मितीसाठी वापरली जाते? तर इरिथ्रोपायटिन या औषधाच्या प्रक्रियेसाठी किंवा निर्मितीसाठी वापरली जाते. हे औषध खरेदीच्या पॉलिसीमध्ये वापरण्यात येणारी VEDचा अर्थ काय आहे? तर व्हायटल इसेन्शियल ड्युरेबल याचं योग्य उत्तर आहे पहा. कोणतं औषध हे रक्त गोठू नये म्हणून वापरलं जातं? तर वारफेरिन हे औषध आहे बा. कोणतं आहे? वारफेरिन. कोणतं स्टेरॉइड औषध हे श्वसन नलिकेमार्फत दिलं जातं? तर बघा डेक्लोरोमिथासोन, लक्षात ठेवा, डेक्लोमिथासोन हे औषध आहे. कोणते औषधे रेडिओलॉजीच्या चाचणीपूर्वी अन्ननलिका साफ करण्यासाठी दिलं जातं? तर मॅग्नेशियम सल्फेट. कोणतं आहे पहा? Magnesium sulphate. कोणत्या आजारामध्ये रक्तामध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण वाढतं? तर गाऊट याचं योग्य उत्तर आहे पहा. कोण डबल स्ट्रेन ग्रेड असतं? तर डेप्सॉन DNA याचं योग्य उत्तर आहे पहा. मलेरियाचा प्रादुर्भाव कशामुळे होतो? तर प्रोटोझोआमुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो. स्कर्वी हा आजार कशाच्या अभावामुळे होतो? तर ॲस्कॉर्बिक ॲसिड याच्या अभावामुळे स्कर्वी होतो पहा. कोणतं व्हिटॅमिन हे गर्भातील शिशुकरता धोकादायक असतं? तर व्हिटॅमिन ए, लक्षात ठेवा. कोणतं व्हिटॅमिन ए गर्भामधील शिशुकरिता धोकादायक असतं? तर व्हिटॅमिन ए. कोणतं अँटीबायोटिक हे दुधातून खवेट होत नाही? तर अँपिसिलिन हे याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रसूतीचा कळा वाढवण्यासाठी ऑक्सिटोसिन हे कोणत्या मार्गाने दिलं जातं? तर बघा इंट्राव्हिनस ड्रिपमध्ये हे टाकलं जातं पहा. लक्षात ठेवायचं बघा, प्रसूतीच्या कळा वाढवण्यासाठी ऑक्सिटोसिन हे कोणत्या मार्गाने दिलं जातं? तर इंट्राव्हेसन ड्रिपमध्ये पाठवलं जातं. पुढचा प्रश्न आहे पहा, प्लेसिबो म्हणजे काय? तर फार्माकॉलॉजिकल निष्क्रिय पदार्थ याचं योग्य उत्तर आहे पहा. WHO GMP प्रमाणपत्र हे औषध निर्यातास कोण प्रदान करतं? FDA हे प्रदान करत असतात. पुढचा प्रश्न बघा, कोणते औषधे कुष्ठरोगावर वापरलं जात नाही? तर रिफाम्पिसिन, लक्षात ठेवा, रिफाम्पिसिन हे औषध वापरलं जात नाही. कोणतं औषध लघवीच्या ॲसिडिफिकेशन करता वापरलं जातं? तर अमोनियम क्लोराईड हे आपलं योग्य उत्तर होईल. रक्ताभिसरणचा शोध कोणी लावला? तर विल्यम हार्वेने रक्ताभिसरणाचा शोध लावला. कोणी? विल्यम हार्वेने. MR फार्मासिस्टचा अभ्यास करत असाल तर या पदासाठी लागणारे 8000 प्रश्नाचे टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल प्रश्नसंच आपल्याला मिळणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, 8275558283 या नंबरला 199 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. बघा, तुम्हाला लगेच व्हॉट्सअपला PDF मिळून जातील किंवा हा जो काही QR code आहे हा स्कॅन करून तुम्ही 199 रुपये सेंड करू शकता. अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण की पेपर जवळ आल्यावर आपल्याला काय करू काय सुचणार नाही. त्यासाठी आत्ता तुम्ही ह्या जर नोट्स घेतल्या तर तुमची 2-3 वेळेस या ठिकाणी रिव्हिजन होईल आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला या ठिकाणी पेपर देता येईल. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स आहेत बघा. तसेच बघा, आपण आता नोंदणी आणि मुद्रांकच्या विभागासाठी नोट्स बनवल्या होत्या. आपल्या नोट्समधून खरोखर खूप प्रश्न येत आहेत. एकदम अशा योग्य डायरेक्शनने आपण या नोट्स बनवलेले आहेत. बघा, तुम्हाला 100% पेपरमध्ये फायदा होईल, त्यामुळे तुम्ही आपल्या नोट्स नक्की घेऊन टाका. पैशाकडे विचार करू नका. बघा, 199 रुपये काहीच नाहीत. एकदा तुमचं काम झालं, तुम्हाला पेमेंट चालू झालं तर हे पैसे केव्हाच फिटून जातील. त्यामुळे पैशाकडे बघू नका, लवकरात लवकर नोट्स घ्या मित्रांनो. आपल्याकडे वेळ फार कमी बघा, आपली वाचून पण झाली पाहिजे. 199 रुपयामध्ये तुम्हाला सगळे या ठिकाणी PDF मिळणार आहेत. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा तुम्हाला हा जो काही नंबर दिसतोय या नंबरला 199 रुपये सेंड करा आणि लगेच या ठिकाणी तुम्हाला या PDF मी सेंड करून टाकेल. त्यामुळे अजिबात काळजी करू नका आणि लवकरात लवकर घेऊन टाका. ओपिओइड ड्रगला वेदना शामक गुण नसतो, तर नार्कोपिन हे आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा, नार्कोपिन. त्याच्यानंतर बघा, इथेक्रिनिक ॲसिड हे डायुरेटिक्सच्या कोणत्या प्रकारामध्ये मोडतो? तो लूप आपलं योग्य उत्तर आहे पहा. कोणती प्रक्रिया ही औषधाच्या रासायनिक पतनाकरता शरीरामध्ये प्रमुख कारणीभूत आहे? तर ऑक्सिडेशन हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. औषधाचा दुष्परिणाम बघा, औषधाच्या दुष्परिणामाचा अहवाल औषध भांडार प्रमुखाची भूमिका काय असते? तर बघा, औषधाचा पुरवठा थांबवणे, औषधाचा सर्व पुरवठा सर्व विभागापासून परत मागवणे आणि FDAला कळवणे हे काय बघा औषधाचा दुष्परिणामाचा अहवाल औषध भांडार प्रमुखाची भूमिका असते. पुढचा प्रश्न आहे पहा, रुग्णालयाकरता औषध खरेदीची प्रक्रिया ही कोण ठरवतं? तर औषध मान्यता समिती ठरवत असते. लाफिंग गॅस हे कोणत्या गॅसला म्हणतात? बघा लाफिंग गॅस, तर बघा नायट्रस ऑक्साईडला या ठिकाणी आपलं योग्य उत्तर येईल पहा. लाफिंग गॅस म्हणजे नायट्रस ऑक्साईड. कोणतं ड्रग्ज हे मार्फिन पॉयझनिंगमध्ये दिलं जातं? तर इंजेक्शन नॅलॉक्झॉन याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणतं औषध हे बेशुद्ध रुग्णालयात, कोणतं औषध हे बेशुद्ध रुग्णामध्ये रक्तातील साखर वाढवण्यासाठी वापरण्यात येतं? तर इंजेक्शन ग्लुकॅगॉन हे औषध आहे पहा.
पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणतं अँटीबायोटिक हे अप्लास्टिक ॲनिमिया करतं? तर क्लोरॅम्फेनिकॉल हे जे काय बघा औषध आहे याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न बघा, कोणतं बार्बिच्युरेट हे मेंदूला झोपण्यासाठी वापरता येतं? तर फिनो बार्बिटोन हे याचं योग्य उत्तर आहे पहा, फिनो बार्बिटोन. बीटा ब्लॉकर आहे तर बघा इस्पॉपॉलॉल, बघा हे औषध आहे बघा इस्पॉपॉलॉल. नेक्स्ट बघा, कोणतं औषध हे लाल रंगाची लघवी होण्यास कारणीभूत असतं? तर रिफाम्पिसिन हे काही औषध आहे बघा हे लाल रंगाची लघवी होण्यास कारणीभूत असतं पहा. कोणतं औषध आहे मॅक्रोलाइड अँटीबायोटिक नाही? तर बघा व्हॅन्कोमायसिन हे जे काही औषध आहे बघा हे मॅक्रोलाइड अँटीबायोटिक नाही पहा. प्रश्न क्रमांक 41 आहे बघा, कोणता प्राणी हा इंट्राव्हेनस फ्लुइडच्या पायरोजेनिक तपासणीकरता वापरण्यात येतो? तर रॅबिट याचं योग्य उत्तर आहे पहा. मुखाद्वारे दिल्या जाणाऱ्या घनपदार्थाची बायो अवेलेबिलिटी ही कोणत्या कारणास्तव बदलते? तर बघा पार्टिकल साईज, त्याच्यानंतर एक्झिपियंट आणि फ्रायबिलिटी या कारणामुळे बघा या ठिकाणी बदलते. प्रश्न क्रमांक 43 काय बघा, औषधावर लिहिले जाणारे लेबल हे कोणती सर्व माहिती पुरवते? तर बघा थेराप्युटिक युजेस याचं योग्य उत्तर आहे पहा. अन्ननलिकेमधून दिले जाणारे अँटेरिक कोटेड औषध हे कोठे सुटते? तर बघा छोट्या आतड्यामध्ये सुटते. कोणता इन्शुलिन प्रकार हा इंट्राव्हिनस मार्गाद्वारे दिला जातो? तर रेग्युलर याचं योग्य उत्तर आहे पहा. ड्रग ॲब्झॉर्प्शन ही केव्हा उत्तम होते? जेव्हा ते लिपीमध्ये असतं तेव्हा या ठिकाणी उत्तम होते. प्रश्न क्रमांक 47 बघा, वुड्स ॲपरेटस हे मुख्यतः कोणत्या कारणाकरता वापरलं जातं? तर पार्टिकल साईज. दाब हा मित्रांनो कशामध्ये मोजला जातो? तर मित्रांनो हा मिलीबारमध्ये मोजतात. ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक काय पहा, डेसिबल हे ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक आहे. रक्तामधील हिमोग्लोबिन बघा लोहामुळे असतं. पाराची रासायनिक संज्ञा काय आहे? तर एच जी. मित्रांनो यावर सुद्धा पेपरला प्रश्न आला होता आणि हा सुद्धा आपल्या नोट्समधलाच प्रश्न आहे. बेरीबेरी हा रोग कशामुळे होतो? तर व्हिटॅमिन बी मुळे मित्रांनो बेरीबेरी होतो. त्याच्यानंतर मित्रांनो ॲस्ट्रॉनॉमी ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? ग्रह ताऱ्याशी संबंधित आहे. ॲनिमिया आजारामध्ये रक्तामध्ये तुटवडा कशामुळे होतो? तर लोह आणि फोलिक ॲसिड म्हणजे यामुळे होतं पहा. मेदामध्ये विरघळणारे जीवनसत्व कोणते आहेत? तर बघा अ, ई, के, ड हे काय आहेत पहा मेदामध्ये विरघळणारे. पाण्यात विरघळणारे कोणते बघा ब आणि क आहे. पेनिसिलिन या औषधाचा शोध कुणी लावला? तर अलेक्झांडर फ्लेमिंगने पेनिसिलिनचा या ठिकाणी शोध लावलेला आहे. गोबर गॅसमध्ये काय असतं मित्रांनो? तर लक्षात ठेवा मिथेन प्लस CO2 हे गोबर गॅसमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. इलेक्ट्रॉनचा शोध कुणी लावला मित्रांनो? जे जे थॉम्सन यांनी बघा इलेक्ट्रॉनचा शोध या ठिकाणी लावलेला आहे. गोबर गॅसमध्ये मिथेन वायू असतो, त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो? CH4 असं म्हणतो. लक्षात ठेवा CH4. H3N4 विषाणूमुळे कोणता आजार होतो? तर बर्ड फ्लू होतो मित्रांनो.
प्रश्न क्रमांक 26 आहे, रक्तदान दिन हा कधी असतो? तो 14 जूनला असतो. सर्वात कमी अपवर्तनांक कशाचा असतो मित्रांनो? तर हवेचा असतो. वायुरूप पदार्थाचं द्रवरूप पदार्थामध्ये रूपांतर कशामुळे होतं? तर सांद्रीभवनामुळे होतं. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताचे मिसाईल मॅन कोण आहे? तर डॉक्टर APJ Abdul Kalam यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातं. कलर ब्लाइंड हा दृष्टीदोष असणारी व्यक्ती कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही? तर लाल आणि हिरव्या रंगामध्ये फरक करू शकत नाही. सापेक्षता सिद्धांत कोणी मांडला? तर अल्बर्ट आईन्स्टाईननी मांडलेला आहे. न्यूटनची गतिविषयक पहिला नियम काय पहा, जडत्वाचा नियम आहे. चिकनगुनिया हा रोग कशामुळे होतो? तर मित्रांनो विषाणूमुळे हा होतो. पहा सोडियम क्लोराईड मित्रांनो कशाला म्हणतात? तर मिठाला असं म्हणतात. निळा लिटमस आम्लारी धर्मी द्रावणामध्ये बुडवला तर काय होतो? निळाच राहतो. पहा मानवी रक्ताचा सामू किती आहे? तर 7.4 इतका आहे. मीठ, सोडा, चुनखडी हे पदार्थ असेंद्रिय संयुगे आहेत. समस्थानिकामध्ये प्रोटॉनची संख्या समान आणि न्यूट्रॉनची संख्या या ठिकाणी भिन्न असते. मित्रांनो प्रोटॉन आणि न्यूट्रॉनवर या ठिकाणी प्रश्न विचारला होता. त्याचबरोबर बघा रेबीजवर प्रश्न आला होता, हा सुद्धा या ठिकाणी आपल्या नोट्समध्येच प्रश्न आहे बघा रेबीज, समजलं? जलद्वेष हे लक्षण रेबीजमुळे होतं. पुढचा प्रश्न बघा, जे वेतन दर्री प्रकार कायादिहानी संबल असतात त्यास अवतरंग म्हणतात, लक्षात ठेवा. 1 मिलीव्होल्ट. पुढचा प्रश्न मित्रांनो, पाण्यामधील सर्वात मोठा आणि प्राण्यांची संख्या सर्वात जास्त असलेला संघ कोणता आहे? तर संधिपाद प्राणी संघ आहे मित्रांनो. दूरदृष्टीता दोषामध्ये डोळ्याची भिंग आणि दृष्टीपटल यांच्यामध्ये अंतर कमी होतं. पहा कार्बन डेटिंग पद्धतीमध्ये आपल्याला वस्तूचं वय माहीत होतं. थंड प्रदेशामध्ये वातावरणाचं तापमान 0 डिग्री त्यापेक्षा कमी होऊन सुद्धा तेथील जलीय संजीवन जिवंत राहतात. कारण का कशामुळे राहतात? तर पाण्याचं असंगत आचरण. तो मित्रांनो 28 फेब्रुवारीला CV Raman यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. पहा अपेंडिक्स हा भाग अवयवाला जोडलेला असतो, तर मोठ्या आतड्याला हा जोडलेला असतो. उष्णतेचं SI मापन काय आहे? तर जूल हे आहे. हॅलोजन कुलामधील मूलद्रव्य कोणतं आहे? तर फ्लोरीन आणि क्लोरीन आणि आयोडीन हे आहे. सर्वात जास्त व्हिटॅमिन सी असणारं फळ कोणतं आहे? तर संत्री मित्रांनो. मानवी ध्वनी ऐकण्याची मर्यादा किती मित्रांनो? 20 Hz ते 20,000 Hz इतकी. पहा पंख्याचे ऊर्जेत रूपांतर म्हणजे विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतर होतं. पहा संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संयोग परिवर्तन बलाच्या दिशेने होते. तर न्यूटनचा गतिविषयक हा दुसरा नियम आहे. 22 डिग्री सेल्सिअस तापमानाला ध्वनीचा हवेमधील वेग किती असतो? तर 344 मीटर प्रति सेकंद इतका असतो. पहा नेत्रगोल लांबट झाल्याने डोळ्याचे भिंग व डोळ्यातील दृष्टीपटल यांच्यामधील अंतर वाढल्यास निकटदृष्टीता हा दोष होतो. कोणता? निकटदृष्टीता. पुढचा प्रश्न मित्रांनो, व्हायझोबियम, ऑझोबॅक्टर, ॲनिबिना अझोला हे काय आहेत मित्रांनो? जैविक खते आहेत. इंद्रधनुष्यामध्ये टोटल 7 रंग असतात. त्याची ट्रिक आहे बघा, जातानाही पाणी पी. विजेच्या दिव्यातील तार कोणती असते? टंगस्टन असते पहा. AB रक्तगट म्हणजे काय? युनिव्हर्सल ॲक्सेप्टर गट पहा. स्वाईन फ्लू बघा H1N1 मुळे होतो. व्हिनेगरमध्ये बघा ॲसिटिक ॲसिड असतं, लक्षात ठेवायचं आहे. रक्तदाब मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? तर स्पिग्मोमॅनोमीटर वापरलं जातं. समुद्राची खोली मोजण्याचं मापन कशामध्ये असतं? सोनार तंत्रज्ञानामध्ये असतं. स्कर्वी रोग मित्रांनो क जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. शरीरामधील शर्करेचं प्रमाण नियंत्रणात राहत नाही असा विकार म्हणजे मधुमेह. हवेचा दाब मोजण्याचं उपकरण मित्रांनो कोणतं आहे? तर बॅरोमीटर आहे मित्रांनो, हवेचा दाब मोजण्याचं एकक आहे. शरीरामधील सैनिकाचं काम करतात. शरीराने कुठेही रोगजंतू शिरकाव झाल्यास त्यावर हल्ला करतात, त्यांना मित्रांनो पांढऱ्या पेशी म्हणतात. समजलं? त्याच्यानंतर बघा औषध ठेवण्यासाठी काचेसाठी तयार केलेल्या बाटल्या वापरतात. तर मित्रांनो कोणती काच आहे ती? बोरोसिलिकेट काच या ठिकाणी वापरली जाते. आणि कॅमेरा, मोबाईल यासाठी जी काही काच वापरली जाते ती अतिशय उच्च दर्जाची काच असते, तिला फ्लिंट काच असं म्हणतात. निकट दृष्टीदोष निस्करण्यासाठी आंतरगोल भिंग वापरलं जातं. बायनरी कोडेड डेसिमलमध्ये बिट्स वापरतात, लक्षात ठेवा बिट्स. तर त्या किती बिट्स असतात? 4 बिट्स असतात. भारत स्टेज मानदंड हे कशा संदर्भामध्ये? तर वायू प्रदूषण. प्रकाश प्रदूषण म्हणजे काय? रात्रीच्या आकाशामध्ये जास्त लाईट किंवा कृत्रिम प्रकाश. आम्लवर्षा होणारे वायू कोणते? तर सल्फर ऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईड हे आम्लवर्षासाठी कारणीभूत ठरतात. दुधाचं सत्व मोजण्यासाठी लॅक्टोमीटर म्हणजे दुधाचं शुद्धता मोजण्यासाठी लॅक्टोमीटर वापरायचे. टोमॅटोचा लाल हा रंग कशामुळे होत आहे? तर लायकोपिनमुळे. टोमॅटोला लायकोपिनमुळे लाल रंग प्राप्त झालेला आहे पहा. चिप्स प्लास्टिक बॅगेमध्ये भरताना त्यासोबत भरणारा वायू कोणता असतो? तर मित्रांनो त्यासोबत नायट्रोजन हा वायू या ठिकाणी भरला जातो. नेक्स्ट बघा, अल्प धातूंच्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉनची संख्या किती असते? 1 असते पहा. न्यूटनचं एकक मित्रांनो काय आहे? बल आहे. मूलद्रव्याचा अणुक्रमांक हा इलेक्ट्रॉनची संख्या दर्शवतो. आवळ्यामध्ये मुबलक आढळणारा आम्ल कोणता आहे? तर मित्रांनो सायट्रिक आम्ल हे आवळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कोणतं? सायट्रिक आम्ल. कर्करोगाचा उपचार आणि निदान करणाऱ्या डॉक्टरांना काय म्हणतात? ऑन्कॉलॉजिस्ट असं म्हटलं जातं पहा, लक्षात ठेवायचं आहे. कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी कोणतं द्रव्य वापरतात? कॅल्शियम कार्बाईड हे वापरलं जातं. पांढरे सोने कशाला म्हणतात? तर लिथियमला म्हणतात, लक्षात ठेवायचं आहे. आणि तंबाखूमध्ये कोणतं हानिकारक रसायन आढळतं? निकोटीन मित्रांनो तंबाखूमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मानवी शरीरामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये कोणतं द्रव्य आढळतं मित्रांनो? तर ऑक्सिजन हे द्रव्य आढळतं. कावीळ हा रोग यकृताला होतो.
नेक्स्ट बघा, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत कोणी मांडला? तर चार्ल्स डार्विनने मांडला. स्पायरोगायरा मित्रांनो काय आहे? तर हरित शैवाल आहे. संसर्गजन्य रोग लक्षात ठेवा, गोवर, पोलिओ, कावीळ, क्षय, घटसर्प, कॉलरा, डांग्या खोकला हे काय आहेत? संसर्गजन्य रोग आहेत. न्यूरोलॉजी मित्रांनो हे काय बघा, चेतासंस्थेचा अभ्यास आहे. ऊर्जा सापेक्षता सिद्धांत कोणी मांडला? तर आईन्स्टाईनने मांडला. विद्युत जनित्रामध्ये ऊर्जा रूपांतराचा सिद्धांत कोणी मांडला? तर बघा, विद्युत जनरेटर म्हणजे त्याला आपण जनरेटर म्हणतो. जनरेटरमध्ये काय होतं? यांत्रिक ऊर्जेचं विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर होतं. पितळ कशाचं संमिश्र आहे मित्रांनो? तर तांबे प्लस जस्त बरोबर पितळ. कुष्ठरोगाचं दुसरं नाव काय बघा, हॅन्सेन विकार असं त्याचं नाव आहे पहा. नेक्स्ट पहा, सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर यकृत आहे. रिश्टर स्केल हे भूकंप लहरीचं मापन करण्यासाठी वापरलं जातं. त्वचेवर परिणाम करणारा रोग कोणता आहे? तर कुष्ठरोग आहे. RT-PCR चाचणी मित्रांनो कोरोनामध्ये वापरली जाते. इलेक्ट्रॉन हा ऋणप्रभारित असून हा अणुकण आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला यावर सुद्धा प्रश्न आला होता, प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉनवरती कोणता प्रभार असतो, यावर सुद्धा प्रश्न आपल्या नोट्समधून आला होता. बघा, एका नोट्समधून किती प्रश्न आले होते, असे आपल्या 35 ते 65 नोट्सचे असे आहेत बघा आपल्या, त्यामध्ये आपले टॉपिक वाईज नोट्स आहेत बघा. तर त्यामुळे लगेच फोनपेमध्ये जा, 149 रुपये पेमेंट करा आणि लगेच घेऊन टाका मित्रांनो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे प्रश्न येऊ राहिले. आणि ही नोट्स मी मित्रांनो काही काही मुलांना एक महिना आधीच दिली होती, तुम्ही सुद्धा आत्ता घ्या मित्रांनो, आपली आत्ता सुद्धा ही वाचून होईल. रक्ताच्या ऑक्सिजन धारण क्षमतेमध्ये वाढ होणारा वायू कोणता आहे? कार्बन मोनॉक्साईड आहे पहा. निरोगी व्यक्तीचं शरीराचं तापमान किती असतं? 37 डिग्री सेल्सिअस असतं. तापमानाचं MKS पद्धतीमध्ये एकक कोणतं आहे मित्रांनो? तर केल्विन हे आहे. दूरदृष्टीचा दोष दूर करण्यासाठी भिंग कोणतं वापरलं जातं? बहिर्वक्र भिंग वापरलं जातं. आधुनिक आवर्ती नियम मित्रांनो हेनरी मोसलेने या ठिकाणी मांडला होता. वेगाचं SI पद्धतीमध्ये एकक कोणतं आहे? तर मीटर प्रति सेकंद, लक्षात ठेवा, मीटर प्रति सेकंद आहे पहा. हवेमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे मित्रांनो? तर 21% इतकं आहे पहा. पोटॅशियमची संज्ञा किती आहे? तर पोटॅशियमची संज्ञा मित्रांनो के आहे, लक्षात ठेवा के. गोबर गॅस यंत्रामधून वायू तयार होतो, तर कोणता वायू तयार होतो? मिथेन वायू तयार होतो. बघा, जे काही गोबर गॅसची टाकी असते त्याच्यामध्ये वरून शेण टाकलं जातं, शेण आणि पाणी, मग काय होतं? मिथेन तयार होतो. विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? तर थॉमस एडिसनने लावला. वाहतं पाणी मोजण्याचं एकक काय मित्रांनो? क्युसेक ही आहे. हायड्रोजनचं अणुवस्तुमानांक 1 आहे, नायट्रोजनचं 14 आहे, निऑनचं किती बघा 20 आहे, लक्षात ठेवा. DNA बघा, DNAचा शोध कोणी लावलेला आहे? तर बघा फ्रेडरिक मिशरने लावलेला आहे पहा. स्निग्ध पदार्थापासून किती ऊर्जा मिळते? तर 9 kcal बघा, 9 kcal या ठिकाणी मिळते.
तारामासा हा आर्चियन प्राण्यांचा संघ आणि कटकचर्मी प्राण्यांचा संघ आहे बघा. कॅल्शियम आणि लोहाची कमतरता भरून काढणारा क्षारांचं उत्पादन कशापासून बनवतात? तर ग्लुकॉनिक आम्लापासून बनवतात. 1 जूल बरोबर किती मित्रांनो? तर 107 अर्ग. कोणत्याही स्रोतापासून मिळालेल्या कार्बन डायऑक्साईडमधील कार्बन आणि ऑक्सिजनचं वस्तुमान किती असतं? 3:8 असतं मित्रांनो. किती? 3:8. तुरटीचं रासायनिक सूत्र किती मित्रांनो? तर लक्षात ठेवा K2SO4 Al2 SO4 3 24H2 हे तुरटीचे पहा. नर आणि मादी फुलाचं एकाच झाडामध्ये वेगवेगळ्या बीजाणूपात्रावर येणारी वनस्पती कोणती आहे? अनावृत्त बीजी पहा. किरणांचा क्रम लक्षात ठेवा अल्फा, बीटा, गॅमा. शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण किती बघा? 65 ते 70% बघा. पुढचा प्रश्न मित्रांनो, किरणोत्सारी मूलद्रव्य कोणतं आहे? थोरियम, युरेनियम आणि रेडियम हे याचं योग्य उत्तर आहे पहा. धातू ओढून तार काढता येणाऱ्या गुणधर्माला तन्यता म्हणतात. एक्सरे म्हणजे मित्रांनो हे कशामध्ये वापरतात? वैद्यकीय क्षेत्र. गॅमा रे मित्रांनो आण्विक क्षेत्र आणि इन्फ्रारेड मित्रांनो TV आणि रिमोट कंट्रोलमध्ये वापरलं जातं. ध्वनीचा सर्वाधिक वेग बघा स्नायूमध्ये असतो. चार्ल्स डार्विनने पहिला सिद्धांत बघा सक्षमतेस टिकेल हा मांडला होता. पचनाची क्रिया आपल्या तोंडापासून तयार होते. गाड्यावर उजव्या व डाव्या बाजूला असणारे बहिर्गोल आरसे असतात बघा, बहिर्वक्र आरसे. नेत्र भिंग अपारदर्शक होणारा डोळ्याचा विकार कोणता आहे? तर मोतीबिंदू बघा. CNG म्हणजे काय मित्रांनो? Compress natural gas. सर्व योग्य ग्राही रक्तगट कोणता आहे? तर AB आहे. ध्वनीचा वेग सर्वात जास्त असणारा पदार्थ ॲल्युमिनियम मित्रांनो, लक्षात ठेवा. लवकर फोनपेमध्ये जा आणि लगेच पेमेंट करून टाका. पहा 199 रुपये काहीच नाहीत. 199 रुपयामध्ये तुम्हाला DMER pharmacist या पदासाठी लागणारे 8000 प्रश्न बघा, यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल प्रश्न संच मिळेल. 82 75 55 82 75 55 82 83 हा जो काही नंबर आहे आपला फोनपे गुगल पे, याला तुम्ही लगेच पेमेंट करा. लगेच या ठिकाणी व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट सेंड करा आणि लगेच मी तुम्हाला हे सगळे प्रश्न पाठवून देईल. त्यामुळे अजिबात विचार करू नका की माझे पैसे डुबते ना असं होईल तसं होईल, काहीच नाही होणार. तुम्ही विश्वास ठेवा, तुमचा लहान भाऊ मोठा भावाप्रमाणे मी. लवकरात लवकर या ठिकाणी पेमेंट करा आणि लवकरात लवकर या ठिकाणी अभ्यासाला लागायचं बघा. नोंदणी आणि मुद्रांक विभागाला भरपूर प्रश्न आपल्या नोट्समधून होते. तसेच बघा या ठिकाणी तुम्हाला 8000 प्रश्न भेटणार आहेत. एकदा तुम्ही वाचायला बसले तर पूर्णपणे वाचून काढायच्या, 2-3 वेळेस रिव्हिजन मारली तर 100% आपल्या डोक्यामध्ये फिट होऊन जातील आणि पेपर आपल्या या ठिकाणी धडाधड सोडून होईल. त्यामुळे अजिबात विचार करू नका, फक्त 199 रुपयाला आपल्याला हे प्रश्न असणार आहेत.